श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण म्हणतात, ही दोन कार्य केली तर मृत्यूसारख्या संकटाला देखील तुम्ही टाळू शकता. कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी ज्या माणसाने समजून घेतल्या तर मृत्यू देखील टळेल? एकदा भगवान श्रीकृष्ण विश्रांती घेत होते तेव्हा माता लक्ष्मी तिथे पोहोचते. लक्ष्मीला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुझे स्वागत आहे. आज कोणत्या उद्देशाने तुम्ही इथे आला आहात? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे परमेश्वरा, माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे. त्या प्रश्नाचे उत्तर प्राप्त करण्यासाठी मी इथे आले आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुमच्या मनात कोणताही प्रश्न असो त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्की देईन. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे देवा, त्या कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या माणसाने समजून घेतल्या तर मुलांवर येणारे आकस्मिक संकट जसे की त्याचा मृत्यूसुद्धा टाळला जाऊ शकतो? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, मी तुम्हाला यासंबंधी एक कथा सांगतो, जी कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तेव्हा कथा लक्षपूर्वक ऐका. त्यावर देवी लक्ष्मी म्हणते, हे भगवान, तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती ही कथा संपूर्ण ऐकतो त्याला समजते की त्या कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्यामुळे त्याच्या मुलांचा मृत्यू देखील टाळता येईल. जर तुम्ही भगवान श्रीकृष्णांवर विश्वास ठेवत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण तसेच श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी लक्ष्मी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. देवप्रयाग नावाचे प्रसिद्ध शहर होते. त्या नगरीत विराट नावाचा राजा राहत होता. विराट राजा हा अतिशय धार्मिक वृत्तीचा व्यक्ती होता, तसेच तो धर्मनिष्ठ होता. त्याला एक राणी होती. राणीचे नाव देवकी. तर ते दोघे पती पत्नी भगवान शंकरांचे महान भक्त होते. त्यांची पूजा करण्यासाठी मंदिरात जाणे हा त्यांचा रोजचा दिनक्रम होता. राजा विराट धर्माने आपले राज्य चालवत होते. राज्यात कोणतेही दुःख नव्हते. सर्व लोक सुखसमाधानाने राहत होते. सर्वत्र आनंद पसरलेला होता. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, देवी लक्ष्मी, अशा रीतीने त्या राज्यामध्ये सर्व व्यवस्थित चालले होते. पण त्या राजाला मूल झाले नव्हते. राजाचे वय उलटून गेले होते, पण तरीही त्याच्या घरी मूल झाले नाही. एके दिवशी पहाटेच्या सुमारास राजा आपल्या नगरातून त्याच्या रथावर स्वार होऊन वेगाने निघाला होता.
त्यावेळी तिथे एक स्त्री त्याच्यासमोर झाडू मारत होती. राजाला येताना पाहून त्या स्त्रीने तोंड फिरवले आणि बाजूला जाऊन उभी राहिली. त्या स्त्रीचा असा व्यवहार राजा विराट यांना आवडला नाही. त्यावेळी राजा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी मंदिरात जात होते, त्यामुळे ते तिला काहीही बोलले नाही. पण राजदरबारात आल्यावर त्यांनी एका सैनिकाला बोलावून सांगितले, तुम्ही त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीला जाऊन घेऊन या, मला तिच्याशी बोलायचे आहे. तो शिपाई झाडू मारणाऱ्या स्त्रीच्या घरी जातो आणि त्या स्त्रीला घेऊन राजदरबारात येतो. त्यावेळी ती झाडू मारणारी स्त्री मनात विचार करू लागते की राजाने आदेश दिला आहे, त्यामुळे राजाचा आदेश टाळला जाऊ शकत नाही, त्यामुळे जावेच लागेल. परंतु पुत्रहीन राजाचे तोंड पाहणे म्हणजे खूप मोठा अपशकुन आहे. तरीसुद्धा नाईलाजाने त्या स्त्रीला शिपायासह राजदरबारात जावे लागते. ती स्त्री दरबारात आल्यानंतर राजाला नमस्कार करते. त्यावेळी राजा तिला म्हणतो, हे माते, मला एक गोष्ट सांग. आज सकाळी मी शिवमंदिरात जात असताना मला पाहून तू तोंड का फिरवलेस? तेव्हा ती स्त्री राजाला म्हणते, महाराज, तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली तरी चालेल, पण मी इथे सत्य काय तेच बोलेन. परम पवित्र आणि श्रेष्ठ राजपुरोहित येथे उपस्थित आहेत. मी चुकीचे बोलले तर तुम्ही त्यांना विचारू शकता. असे म्हणून पुढे स्त्री म्हणते, महाराज, सकाळी सकाळी जर तुमचा चेहरा कोणी पाहिला तर त्याचा संपूर्ण दिवस खराब जातो, कारण तुम्ही पुत्रहीन आहात, म्हणूनच मी तुम्हाला पाहून तोंड फिरवले. हे ऐकून विराट राजाला खूप दुःख झाले. तो आश्चर्यचकित झाला आणि मनात विचार करू लागला, ही महिला अगदी बरोबर बोलत आहे. जर एखाद्या नगराचा राजा पुत्रहीन असेल तर खरोखरच हे चांगले नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी लक्ष्मी, राजाने त्या झाडूवाल्या स्त्रीला तिच्या घरी पाठवून दिले आणि मनात विचार करू लागला की आता मला भगवान शंकरांकडे जाऊन पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करावा लागेल. असा विचार करत करतच राजा आपल्या महालात आला आणि आपल्या राणीला म्हणू लागला, हे राणी, आमच्या नगरातील लोकांना आमचा चेहरा पाहून खूप त्रास होतो, कारण आम्ही पुत्रहीन आहोत, आम्हाला मुलगा नाही, वंश नाही. तेव्हा आपण दोघेही भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन भोलेनाथांना प्रार्थना करूया की आम्हाला पुत्र होऊ द्या. भगवान श्रीकृष्ण देवी लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्यानंतर ते दोघेही भगवान शंकराच्या मंदिरात जातात आणि पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ आयोजित करतात.
परंतु राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करूनही त्यांना मूल झाले नाही. त्यांचा तो यज्ञ निष्फळ झाला. तेथे यज्ञ करणाऱ्या पंडिताला खूप काळजी वाटली की आजपर्यंत जेवढे यज्ञ केले त्यापैकी एकही व्यर्थ गेला नाही. असं वाटतं की राजाचं नशीबच खराब आहे. देवाने राजाच्या नशिबात कदाचित मूल लिहिलेलं नाही, त्यामुळे पुत्रप्राप्ती यज्ञ निष्फळ झाला. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवी, विराट राजा खूप संयमी होते. यज्ञ निष्फळ ठरला म्हणून अजिबात त्यांनी हार मानली नाही. राजा त्यांच्या मंत्र्याला म्हणाला की मी जोपर्यंत इथे नाही तोपर्यंत तुम्ही हे राज्य चालवा. मी भगवान भोलेनाथांची पूजा करण्याचे ठरवले आहे आणि यासाठी मला त्यांच्या मंदिरात जाऊन तपश्चर्या करायची आहे. असे सांगून राजा तपश्चर्या करण्यासाठी मंदिरामध्ये निघून जातो. जवळजवळ एक वर्ष निघून जाते. भगवान भोलेनाथही विचार करू लागले की आता मी या भक्ताकडे जावे. काही वेळाने भगवान शिव त्यांच्या नंदीसह राजासमोर प्रगट होतात आणि म्हणतात, हे राजा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू माझ्याकडून हवे असेल ते वरदान माग. राजा म्हणाला, हे परमेश्वरा, तू सर्वज्ञ आहेस. प्रत्येकाच्या मनात काय आहे हे तुम्हाला माहीत आहे. राजा पुढे म्हणतो, हे भोलेनाथा, ज्याप्रमाणे हंसाशिवाय समुद्र अर्थहीन असतो त्याचप्रमाणे पुत्राशिवाय कुटुंब अर्थहीन असते. राजाचे बोलणे ऐकून भगवान भोलेनाथ म्हणाले, राजा, या जन्मात तुझ्या नशिबात मूल नाही, परंतु तू माझी पूजा केलीस म्हणून मी तुला पुत्र देत आहे. पण लक्षात ठेव की मुलाचे वय 25 वर्ष असेल. तुम्हाला 25 वर्ष मुलाचा आनंद देईल आणि त्याच्या जागी परत जाईल. राजाने विचार केला, 25 वर्ष तरी निपुत्रिक होण्यापासून, त्या कलंकापासून मी दूर राहीन. राजा भगवान शंकरांना म्हणाला, ठीक आहे प्रभू, तुम्ही मला पुत्र द्या. त्या मुलाचे वय मृत्यूच्या वेळी 25 वर्ष असेल असे सांगून भगवान भोलेनाथांनी आपल्या एका रक्षकाला बोलावून 25 वर्ष त्या राजाचा पुत्र म्हणून जन्म घेण्यास सांगितले. त्यानंतर मंदिरातून भोलेनाथांचा आशीर्वाद घेऊन राजा आपल्या राजवाड्यात परतला आणि मंदिरात जे काही घडले ते राणीला आणि राजपुरोहितांना सांगितले. आता लवकरच पुत्रप्राप्ती होईल, यामुळे राजा आनंदित झाला. भगवान श्रीकृष्ण देवी मातेला म्हणतात, भगवान शंकरांच्या आशीर्वादाने राजाची पत्नी गरोदर राहिली. राज्यामध्ये सर्वत्र आनंद उत्साह निर्माण झाला. भगवान शंकरांच्या महान रक्षकाने राजाचा पुत्र म्हणून जन्म घेतला. सर्व राज्यामध्ये आनंदी आनंद पसरला. महाराजांच्या पोटी पुत्र झाल्याचा जल्लोष संपूर्ण नगरामध्ये झाला. सर्वत्र उत्सव साजरा करण्यात आला. ब्राह्मणांनी त्या मुलाचे नाव राजवीर ठेवले. राजवीर देखील आपल्या वडिलांप्रमाणे अत्यंत धार्मिक आणि देवभक्त होता. राजाचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. वेळ पुढे सरकत होती. सर्वजण त्या मुलाचे लाड करण्यात आणि संगोपन करण्यात वेळ घालवत होते. पण ते हे विसरले होते की या मुलाचे वय फक्त 25 वर्ष आहे आणि लवकरच याचं आयुष्य संपणार आहे. पुढे मुलगा 15 वर्षाचा झाला. दुसऱ्या एका नगराचा एक राजा होता, राजा रणजीत सिंह. त्यांना एक मुलगी होती, लतिका. लतिका अत्यंत सुंदर आणि अप्सरासारखी दिसत होती. ती सुद्धा लहानपणापासून तिच्या आई-वडिलांसारखे धार्मिक आणि संस्कारी होती. सकाळी उठल्यावर प्रथम ती पक्ष्यांना धान्य द्यायची. तिच्या दारात आलेला कोणताही ऋषी किंवा याचक रिकाम्या हाताने कधीच जात नसे. प्रत्येक भुकेलेल्या व्यक्तीला ती जेवू घालायची. राजकुमारी ही वयात आली होती. तिचे लग्न करावे असे महाराज रणजीत सिंह यांना वाटू लागले. त्यांनी विराट राजाचा मुलगा राजवीर बद्दल ऐकले होते. राजवीर ही एक धार्मिक आणि हुशार मुलगा होता. त्यामुळे महाराज रणजीत सिंह यांनी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव विराट राजाकडे पाठवला. दुसरीकडे विराट राजाने मनात विचार केला की माझ्या मुलाचे आयुष्य 25 वर्ष आहे. जर मी त्याचे लग्न केले तर आमचा वंशजही पुढे जाईल. असा विचार करून राजाने राजवीरचे लग्न पक्के केले. काही दिवसातच राजकुमारी लतिकाचा विवाह राजकुमार राजवीरशी झाला. राजकन्या लतिका पतिव्रता स्त्री होती. तिचा एक नियम असा होता की जोपर्यंत भुकेलेल्या प्राण्यांना खायला अन्न देत नाही तोपर्यंत ती स्वतः अन्न खात नव्हती. हळूहळू वेळ पुढे चालला होता. इकडे विराट राजाला आपल्या मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे हे समजले होते, कारण भगवान शिवांनी त्याला सर्व काही अगोदरच सांगितले होते की त्याच्या मुलाचे वय 25 वर्ष असेल. राजाची काळजी वाढत होती. राजपुत्राचे वय जसे वाढत होते तसे राजाची चिंताही वाढत होती. राजपुत्राच्या आयुष्यात फक्त 4 दिवस उरले असताना राजा विचार करू लागला, आता मी काय करावे?
पुत्रप्रेमामुळे राजा भगवान भोलेनाथांचे वरदान विसरले आणि पुत्राच्या आसक्तीमुळे तो आजारी पडला. पुत्राच्या मृत्यूबद्दल कोणालाही सांगून त्याला काळजीमध्ये टाकायचे नव्हते. विराट राजाने अन्न खाणे बंद केले. तो दिवस सुद्धा आला जेव्हा विराट राजाचा मुलगा मरणार होता. त्या दिवशी राजा सकाळपासूनच भगवान भोलेनाथांच्या ध्यानात तल्लीन झाला. राजा म्हणू लागला, हे भोलेनाथा, माझ्या मुलाच्या जाण्याचे दुःख सहन करण्याची शक्ती मला दे. नशिबात लिहिले आहे ते कोणीच बदलू शकणार नाही आणि मृत्यू हा होणारच. या सर्व गोष्टीपासून नवविवाहित राजकुमारी ही अज्ञानातच होती. इकडे यमलोकात यमराजाने पाहिले की आज राजकुमार राजवीरचा मृत्यू आहे. यमराजाने लगेच आपल्या दूतांना आदेश दिला की आत्तापासून एका तासानंतर राजकुमार राजवीरचा आत्मा त्याच्या शरीरातून घेऊन या. राजकुमाराचा मृत्यू झाल्याशिवाय त्याचा आत्मा काढून आणू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला एका सापाजवळ जाऊन त्या सापाला राजकुमाराला डसण्यास प्रवृत्त करावे लागेल, कारण तो राजकुमार साप चावल्यामुळे मरेल. यमराजाचा आदेश मानून यमदूत आत्मा आणण्यास गेले. एक साप त्यांनी राजवाड्यात सोडला. तो साप राजवाड्यात शिरला. महालामध्ये तो इकडे तिकडे फिरत होता. यमराजाच्या मायेने प्रेरित होऊन तो साप राजकुमाराच्या पलंगावर येऊन पोहोचतो, जिथे राजकुमार झोपत असे. यमराजाचे दोन्ही दूत राजवाड्याच्या दारात उभे राहून राजकुमाराच्या मृत्यूची वाट पाहत होते. त्यांना असंच वाटलं होतं की एक तास कधी संपेल आणि हा साप राजकुमाराला कधी डसणार. अशा प्रकारे यमराजाचे दूत विचार करत होते. मग काय होते की दुसऱ्या गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला एक मुलगी होती. त्याने त्या मुलीचे वेळेवर लग्न लावून दिले. पण त्या मुलीचा नवरा खूप मद्यपान करायचा, नेहमी मारहाण करायचा, त्या मुलीला त्रास द्यायचा. तिला तो घराबाहेर काढू इच्छित होता. त्या गरीब दाम्पत्याची मुलगी तिच्या पतीबरोबर काही काळ राहते. त्यानंतर ती गरोदर राहते आणि एके दिवशी नवऱ्याच्या मारहाणीला कंटाळून तिच्या वडिलांच्या घरी येते. मुलीचे वडील म्हातारे झाले होते, त्यांना काहीच कमवता येत नव्हते.
इकडे 9 महिने पूर्ण होत होते. त्या गरीब दाम्पत्याच्या मुलीने एका मुलाला जन्म दिला. जन्म दिल्यानंतर तिला खूप भूक लागली होती. तिला आता अन्नाची गरज होती. ती वडिलांकडे जेवण मागते. तो गरीब ब्राह्मण जवळच्या गावात अन्न मागायला गेला, पण तो रोज भीक मागत असल्यामुळे त्याला लोक भिक्षाही देत नव्हते. त्या गरीबाला खायला कोणी काहीच देत नाही. रिकाम्या हाताने तो गरीब वडील घरी परत येतो. मुलीची भूक तिला खूप बेचैन करत होती. मुलीची अवस्था पाहून तो वडील नगरामध्ये अन्न मागायला जातो. तिकडे राजपुत्राची पत्नी लतिका रोज गरिबांना जेवू घालायची. आजही नेहमीप्रमाणे ती अन्नदान करत होती. अन्नदानाची वेळ संपली होती. त्यानंतर लतिका आपल्या नवऱ्यासाठी स्वादिष्ट अन्न तयार करू लागली. इतक्यात तो म्हातारा तिच्या दारात पोहोचला. राजकुमार राजवीरच्या पत्नीला लतिकाला तो गरीब म्हातारा दारात उभा असलेला दिसतो. त्याला पाहून तिला दया येते. तो म्हातारा तिच्याकडे काहीतरी खायला देण्याची याचना करतो. त्याच्याकडे पाहून लतिकाला त्याची दया येते आणि नवऱ्यासाठी तयार केलेले अन्न त्याला खायला देते. ती विचार करते की माझा नवरा अजून अन्न खाण्यासाठी आला नाही, तो येईपर्यंत मी दुसरे अन्न शिजवेन, पण हा गरीब बिचारा, त्याला मी अन्न नाही दिले तर त्याचे आणखीनच हाल होतील, असा विचार करून ते जेवण त्या गरीब वृद्धाला तिने देऊन टाकले. ते अन्न घेऊन तो म्हातारा घरी आला आणि आपल्या मुलीला त्याने ते जेवण दिले. दुसरीकडे राजाचा मुलगा वडिलांना भेटल्यानंतर, त्यांना वैद्यांना दाखवल्यानंतर आपल्या खोलीकडे जाऊ लागतो. त्याच्या खोलीमध्ये अगोदरच साप चावण्यासाठी बसलेला असतो. श्रीकृष्ण देवी लक्ष्मी मातेला म्हणतात, हे देवी, जेव्हा वेळ चांगली असते तेव्हा सर्व ठीक असते. कोणतीही आपत्ती टाळण्यासाठी तुम्हाला एकच संकेत मिळतो, तो तुम्ही लक्षात ठेवावा आणि ती वेळ जो कोणी ओळखेल, तो संकेत समजून घेतला तर मोठी आपत्तीही टळू शकते. जेव्हा राजकुमार खोलीत जाण्यासाठी पायऱ्यांवरून जात असतो तेव्हा त्याला शिंक येते. दुसऱ्या बाजूला त्याची ठरलेली वेळ संपणार होती. त्यामध्येच यमदूत खूप अधीर होत होते की कधी एक तास संपणार, फक्त काही क्षण उरले आहेत. दुसरीकडे तो साप वाट पाहत होता की राजकुमार येईल आणि त्याला मी डसू शकेन.
इकडे त्या वृद्धाने जे अन्न त्याच्या मुलीला दिले तेव्हा मुलीने जेवण खाल्ले आणि तिने वडिलांना विचारले, हे जेवण तुम्हाला कोणी दिले? मुलीचे वडील म्हणाले, पोरी, हे अन्न राणीने दिले आहे. येथील राजाच्या सुनेने माझ्यावर दया दाखवून मला हे स्वादिष्ट भोजन दिले आहे. जेवण पाहून मुलीच्या आत्म्यातून आशीर्वाद येऊ लागतो. देवाची प्रार्थना करून ती म्हणते, हे देवा, ज्या व्यक्तीने मला हे अन्न दिले आहे तिचा पती अमर राहो, ती सदैव सौभाग्यवती राहो. अन्न तिच्या तोंडात घेता क्षणी आत्म्याकडून आशीर्वाद बाहेर पडतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पूर्ण मनोभावे दिलेला आशीर्वाद नक्कीच लाभदायक ठरतो. आता येथे मुलीचा आशीर्वाद देवाकडे जातो. देवादिदेव महादेव यांच्यापर्यंत हा आशीर्वाद पोहोचतो. त्यांचं सिंहासन हलू लागतं. भोलेनाथ विचार करू लागले, माझे सिंहासन का हलले आहे? ते विचार करू लागतात की जगात काय घडणार आहे. ते नारद मुनींना बोलावतात आणि त्यांना सांगतात की पृथ्वी लोकांमध्ये काय घडत आहे ते पहा. नारद मुनींनी पाहिल्यानंतर भगवान शंकरांना ते म्हणतात की येथे एक विचित्र घटना घडत आहे. विराट राजाच्या मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली. यमदूत दारात बसले आहेत आणि साप त्याच्या पलंगावर बसलेला आहे. राजकुमार पायऱ्या चढून वर जात आहे. तो पलंगावर बसता क्षणी साप त्याला दंश करणार आणि दुसऱ्या बाजूला म्हाताऱ्याची मुलगी राजकन्येला आशीर्वाद देत आहे की जिने कोणी अन्न दिले आहे ती सौभाग्यवती असेल आणि तिचा आशीर्वाद हा अंतर्मनातून तिच्या आत्म्यातून बाहेर पडत आहे. हे काय विचित्र योगायोग आहे. एकीकडे मृत्यू त्यांना नेण्यासाठी उभे आहेत तर दुसरीकडे त्याच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद दिला जात आहे. आता परमार्थ आणि मृत्यूची शक्ती भेटली आहे. नारद म्हणाले, प्रभू, आता काय होणार? भगवान भोलेनाथ म्हणतात, नारद मुनी, जे नित्य नियमाने ठरले आहे तेच होणार. फक्त प्रतीक्षा करा आणि सर्व काही चांगलेच होईल. राजकुमार पायऱ्या सोडून त्याच्या पलंगाकडे जात आहे. सापसुद्धा दंश करण्यासाठी तयार होता आणि यमदूत विचार करत होते की आमचं काम होणार, परंतु नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. दानधर्माची शक्ती मृत्यूच्या शक्तीच्या मध्ये आली. त्या शक्तीने सापाला पुढे जाण्यापासून किंवा कोणतीही हालचाल करण्यापासून रोखले. सापामध्ये पुढे जाण्याची ताकद नव्हती. साप विचार करू लागला की मी राजपुत्राला दंश करायला आलोय, पण मला आता हलता सुद्धा येत नाही. हे सगळं का होत आहे? हे सर्व त्या वृद्ध म्हाताऱ्याच्या मुलीने दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम होता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी लक्ष्मी, जेव्हा श्राप दिला जातो तेव्हा आशीर्वादही दिले जातात. साप आणि राजकुमार यांच्यामध्ये आशीर्वाद येऊन उभा राहिला आहे. राजकन्येचे दान मृत्यूला त्याचे काम करू देत नव्हते. यमदूत दान करण्याच्या शक्तीला म्हणू लागला की तू इथून परत जा, आम्हाला आमचे काम करू द्या, आम्हाला या राजकुमाराचे प्राण घेऊन जायचे आहेत. तेव्हा दानाची शक्ती आणि मुलीचे आशीर्वाद म्हणू लागले, कधीच नाही, असे कधीच होणार नाही. आम्ही असताना तुम्ही राजकुमाराचे प्राण कधीच घेऊ शकणार नाही. आता दोघांमध्ये वादविवाद सुरू होतो, परंतु दानाच्या शक्तीने यामधून त्यांना पुढे जाण्यासाठी थांबवले. अखेर हार मानून ते यमदूत यमलोकात परत निघून गेले. यमदूत रिकाम्या हाताने आलेले पाहून यमराज म्हणाले, तुम्ही रिकाम्या हाताने कसे आलात? तुम्हाला राजकुमार राजवीरचे प्राण घेऊन येण्यासाठी पाठवले होते. तेव्हा यमदूत म्हणाले, राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी दोन बाधा मध्ये आल्या, त्यांच्यासमोर आमचे काहीही चालले नाही. अशा कोणत्या दोन बाधा मृत्यूच्या मार्गामध्ये येत होत्या? तेव्हा यमदूत म्हणाले, एक तर दानाची शक्ती आहे आणि दुसरी आशीर्वादाची शक्ती. हे म्हणणे ऐकल्यावर यमराज म्हणाले की तुम्ही तुमच्या कार्यामध्ये सक्षम राहिला नाही, तुम्ही म्हातारे झाला आहात. मी स्वतः जाऊन पाहतो की कोणती बाधा राजकुमाराचे प्राण आणण्यासाठी मध्ये येत आहे. इकडे भगवान भोलेनाथांनी विचार केला की मला आता यांच्यामध्ये तडजोड करून द्यायला पाहिजे. या दोन शक्तींसमोर यमराज जिंकू शकणार नाहीत, परंतु जर यमराज हरले तर निसर्गाच्या नियमांचे उल्लंघन होईल. जेव्हा यमराज राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी तेथे प्रगट झाले तेव्हा तिथे भोलेनाथ सुद्धा प्रगट झाले. भगवान भोलेनाथांना पाहून यमराज म्हणाले, हे महादेव, तुमच्या विधानानुसार राजपुत्राचे आयुष्य पूर्ण झाले आहे, परंतु तुम्ही मला सांगा की शापाचा सामना कोणाला करावा लागत नाही? शापाचा सामना तर भगवान श्री विष्णू, ब्रह्मदेव यांना सुद्धा करावा लागला. तुम्ही सुद्धा शापामुळे मृत्यू लोकांवर जन्म घेतला नाही. यमराज म्हणू लागले, हे भोलेनाथ, मी तर एका शापाचा मान ठेवला होता. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, तू एखाद्या शापाचा मान ठेवत असशील तर त्याच प्रकारे एखाद्याच्या आत्म्यातून निघालेल्या आशीर्वादाचा सन्मान सुद्धा ठेवू शकतोस.
तो आशीर्वाद निष्फळ कसा होऊ शकतो? यमराज भगवान भोलेनाथांना म्हणाले, हे प्रभू, आता अशा प्रसंगी तुम्ही उपाय सांगा, मी काय करू शकतो? तेव्हा भगवान भोलेनाथ यमराजाला म्हणाले, तुम्ही या राजकुमाराचे आयुष्य 110 वर्ष करा. हे भोलेनाथ, मी तुमच्या शब्दाचा मान ठेवतो. तेव्हा राजकुमार त्याला मिळालेल्या आशीर्वादामुळे त्याच्या मृत्यूस पात्र नाही. राजकुमाराने मृत्यूवर विजय मिळवला आहे. भगवान भोलेनाथांच्या सांगण्यावरून यमराजाने प्रकृतीच्या नियमामध्ये बदल केला. राजकुमार राजवीर याचे वय 110 वर्ष केले. त्यानंतर यमराज यमलोकांमध्ये परत निघून गेले आणि राजकुमाराचे आयुष्यही वाढले. भगवान श्रीकृष्ण देवी लक्ष्मीला म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे एखाद्या भुकेल्याला अन्नदान केल्यामुळे राजाच्या मुलावर आलेला मृत्यूसुद्धा टळू शकला. म्हणूनच मनुष्याने चांगले कर्म, गरिबांची सेवा केली तर मृत्यू टाळण्याचे सामर्थ्य त्यामध्ये येत असते. एखादा मनुष्य मनोभावे दान करत असेल तर त्याच्या कर्मासमोर मृत्यूसुद्धा पराजित होऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीची सेवा करून त्याच्या कठीण काळामध्ये त्याला उपयोगी पडत असेल, त्याची मदत करत असेल तर त्याचे आशीर्वाद तो घेत असतो आणि असे आशीर्वाद मृत्यूला सुद्धा टाळू शकतात. दानाची आणि आशीर्वादाची शक्ती खूप मोठी आहे. त्या शक्तीसमोर मोठ्यातील मोठे संकट सुद्धा हार मानतात. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण देवी लक्ष्मी मातेला सांगितले की कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या दोन गोष्टी मुलांवर आलेला मृत्यूसुद्धा टाळू शकतात. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.